स्ट्रॉंग आहे ना बेला तू? तुझं बाबू. हम्म?
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. माझं जस्ट आवरून झालं आता आणि देवपूजा पण करून झाली आणि आता मी फक्त वरण भात बनवणार आहे. माझी फ्लाईट आहे रात्रीची आणि कुठून आहे ते मी तुम्हाला सांगते. आणि त्याचबरोबर लवकर निघावं लागणार आम्हाला, अडीच तीनच्या दरम्यान आम्हाला निघावं लागणार आणि थोडा लांबचा प्रवास आहे, तर त्यामुळे मग आता जेवणाचं म्हणून सांगितलं फक्त वरण भात बनव कोमल, आणि आता दुपारसाठीच होईल एवढंच बनव. रात्री ना आम्ही तिकडून रिट रिटर्न येताना उशीर होईल ना, तर मला ड्रॉप करून आम्ही बाहेरच जेवण करणार आहोत, त्यामुळे ते वेस्ट होऊन जाणार, म्हणून मग वरण भात बनवते. आणि माझी तयारी वगैरे तर सगळी झालेली आहे. आणि जेवणाचा कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला आणि तुम्हा सर्वांना तो व्हिडिओ खूप आवडला आणि खूप खूप सुंदर कमेंट्स आले, त्यासाठी thank you so much. आणि एक आठवड्याचं काम आहे आणि माझं काम पूर्ण झाल्यावर मी लगेचच रिटर्न येऊन जाणार आहे. जेवणाचं जे आहे तर ते थोडंफार मी कॅरी करणार आणि त्यासोबतच मग भरपूर काही गोष्टी आहेत ते मला बॅगमध्ये भरायच्या आहे, तर त्या पण मी घेणार आहे. आणि परिबेलाचं पण आवरून झालेलं आहे, हेअर वॉश करायचे होते त्यांचे म्हणून. आणि चला आता मी वरण भात तर इथे मी लावलेला आहे बघा, भात इथे लावलेला आहे. आता फक्त कुकरमध्ये मी वरण लावते पटकन आणि वरण भात आमचं जेवण होऊन जाईल. चला आता मी आता इथून माझी जी जर्नी आहे एअरपोर्टपर्यंतच, तर तो ब्लॉग मी तुमच्या सोबत सोबत शेअर करणार आहे. माझ्या एकट्याची जी जर्नी असणार आहे फ्लाईटची, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आणि एक्सायटेड तर आहे मी जाण्यासाठी. चला,
बेला सकाळपासून सॅड आहे आमची. तिची हेअर वॉश केले आज आणि तिला तर घेऊन बसले आज. म्हटलं जेवढा टाइम आता जवळ घेता येईल घेते मी त्यांना ना. त्रास नाही द्यायचा पप्पाला, ओके? मस्त जेवण करायचं, मम्माने छान छान बनवलं जेवण. हां, जेवण करायचं.
मॅगी जास्त आवडतं.
मग पप्पाला सांग ना मी मॅगी पण बनवून द्या कधीतरी परिबेलाला, हो ना? मी ना छान छान वस्तू घेऊन येणार तुला आणि दीदीला, ओके? आणि हां, आणि मस्त आहे ना, सुट्ट्याच आहे तुम्हाला, छान छान आहे ना ब्रश करायचा, छान छान राहायचं मस्त, ओके?
वन वीक.
हां, कपडे व्यवस्थित बास्केटमध्ये टाकायचे, आपल्याला वॉश करायचे जे असतात ना ते बास्केटमध्ये टाकून व्यवस्थित ठेवून द्यायचे, ओके? हम्म, पप्पाला तुम्ही दोघं हेल्प करायची घरात, घर क्लीन करायला, ओके? आता आम्ही थोड्या वेळात त्यांना जेवण करायला बसू. आणि आता तर काय बारा वाजलेले, म्हणजे बारा वाजत आलेले आहे. आणि म्हटलं काल तर खूपच माझी धावपळ झाली, दमायला झालं होतं. आणि सकाळीच मग सगळं आवरून घेतलं आणि म्हटलं फक्त वरण भात करायचं आहे, जेवण करायचं आणि बसायचं आहे. तिथे बॅग्स पण आहेत. थांब बाबा एक मिनिट, मी ते बॅग्सचं दाखवते.
तर इथे बॅग्स पण रेडी आहे. ही एक सेवन के जीची बॅग तुम्हाला दाखवली होती जेव्हा पॅकिंग केली होती तेव्हा. ही एक आपली तेवीस किलोची बॅग, त्याच्यानंतर ट्वेंटी थ्री.
तेवीस म्हणजे
आणि त्याच्यानंतर ही बॅग, ह्याच्यामध्ये माझं मग हेडफोन्स आहे, पॉवर बँक आहे, परत चार्जर आहे, थोडंसं मला फूड कॅरी करायचं आहे, म्हणजे थोडीशी कोथिंबीर वडी मी घेऊन जाण्याचा विचार करते, तर ती याच्यामध्येच आहे. आणि वॉटर बॉटल पण मला एअरपोर्टमध्ये ना अलाउड नसणार जेव्हा चेक इन वगैरे करतो ना त्याच्या नंतर, पण मग थोडंफार मी माझ्या सोबत ठेवेल ठेवेल जेव्हा लागेल तेव्हा मला, नाहीतर रिकामी बॉटल वगैरे ठेवून देणार मी.
वन किलो सी आहे.
आणि त्याच्यानंतर ही माझी हँडबॅग, आता ही गेस्टची घेऊन जाते मी.
हे वन किलो सी आहे.
आणि जास्त बॅग्स घेऊन मी एवढं ठेवलं आहे, पण यांना घेऊन जायची म्हणजे जास्त वापरणं होत नाही थोडक्यात. तर मग याच्यामध्ये सगळं आहे. मग माझा पासपोर्ट आहे, आठ परत माझं रेसिडेन्स कार्ड आहे, परत सनग्लासेस ठेवलेले आहे मी, आणि कोंब वगैरे आहे, थोडंसं लिप बाम वगैरे, हँड क्रीम ते ठेवलेलं आहे. कारण की प्रवास असणार आहे तो रात्रीचा असणार आहे, तर त्यामुळे काय असं वाटतं आरामच होणार आहे, म्हणजे झोप झोपणारच आहे मी. आणि त्यानंतर मग कसं टेन्शन नाही राहणार मला.
हा, प्लेन मध्ये.
आणि मला सीट्स पण इतक्या छान मिळालेल्या आहे ना, तर ते सगळं जेव्हा मी एकटी जेव्हा ट्रॅव्हल करणार ना, तर त्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि कोणत्या कोणती फ्लाईट मी बुक केलेली आहे तर ते पण तुम्हाला मी सांगणार. पण आता मॅडमचं आहे ना, त्यांच्यासोबत आता मी थोडा टाईम स्पेंड करते. तर आता मी तयारी करायला सुरुवात करते. आणि कोथिंबीर वडी बनवली ना, ती पण मला थोडी सोबत घेऊन जायची. आणि आता निघायला एकच तास राहिलेला आहे. तर परिवेलाचं पण म्हणते आवरून घ्या दोघींनी. आणि हातानेच हा फाउंडेशन आहे ना मी स्प्रेड करते. तर आता एका तासाने निघायचं आहे आम्हाला. आणि कोथिंबीर वडीचा एक रोल एक्स्ट्राचा केला होता, कारण की मला सोबत घेऊन जायचं आहे म्हणून. आणि फ्राय करून घेते मी, खूप जास्त नको मला. आणि बनाना सोबत ठेवणार मी त्याचे. आणि चहा ठेवते आता. आणि तयारी झालेली आहे. सकाळी मी नॉर्मल हेच कपडे घातले होते, पण तयारी वगैरे करायची बाकी होती. जॅकेट घेणार आहे, सिम्पल जॅकेटच घ्यायचा विचार चालू होता, आपला ट्रॅकसूटचा जो जॅकेट असतो ते. पण मग मी विचार केला जास्त थंडी वाजू शकते, कारण की फ्लाईटमध्ये काय होतं रात्रीची ना थंडी वाजते खूप. ब्लँकेट वगैरे ते देतात, पण मला थोडी जास्त थंडी वाजते. आणि म्हटलं ही कोथिंबीर वडी बरी पडणार, आणि परत कुठं परत हे बनवत बसायचं. आणि आता ते स्वयंपाकाचा मी विचार केला ना, आता मला नकोसं वाटतं, आता नको जास्त किचनमध्ये. आणि ह्याचे ना रोल कट करून घेणार मी. आणि छोट्या पॅनमध्येच काय करणार आहे मी, ते फ्राय करून घेणार कोथिंबीर. म्हणजे जास्त असं कढई वगैरे मध्ये एकदम असं जास्त तेल घेऊन फ्राय करण्यापेक्षा ना, जेव्हा मनोज आणि परीला करायचं असेल ना फ्राय तर ते करतील, पण आता माझ्यासाठी करते मी फक्त. आणि एकदम थोडंसंच आहे, तर मग कशाला एवढं कढईमध्ये तेल वगैरे फक्त वेस्ट करायचं ना.
आणि मध्ये आम्हाला तर थांबावं लागणारच आहे कॉफीसाठी किंवा आणि परत गाडी चार्ज करायची असेल त्याच्यासाठी पण आम्हाला थांबावं लागणार. आणि एक्स्ट्राची साखर मी इथे ठेवलेली आहे, याच्यामध्ये ठेवली साखर मी. आणि आपण पिठाचा आणि तांदळाचा डब्बा असतो ना, तर त्याच्या बाजूला साखर असते. ह्या छोट्या पॅनमध्येच मी फ्राय करते. न करू बेला ओपन. आता हे कमी तेलामध्ये पण छान क्रिस्पी फ्राय होत आहे एकदम. हे बघ. आणि हा छोटासा डब्बा घेणार असेल तर चहा पण होत आला एका बाजूला. नाहीतर आपण तेल ना, मला भरपूर जणांचे प्रश्न यायचे का कोमल तू एवढं तेलाचं काय करायचे, तर मी एकदा दोनदा परत वापरायचे. म्हणजे आत्ता तळले आणि त्याच्यानंतर अजून एक पदार्थ बनवला ना, तेवढं परत तेलाचा वापर करून मी टाकून द्यायचे ते कंटिन्यू तेल तेल वापरून वापरून नको. अदरवाईज तुम्हाला जर चपात्यांना तेल वापरायचं असेल तर ते तुम्ही वापरू शकता. चहा घेऊन झाला आणि आता आम्हाला पंधरा मिनिटात निघायचं आहे. परिबेला पण आल्या तयारी करून आणि सगळं घेतलेलं आहे, चार्जर वगैरे ज्या बेसिक गोष्टी लागतात ते मी वरतीच ठेवलेले आहे. बॅग माझी बॅकपॅक आहे ना, तर ती पण घेते, त्याच्यामध्ये मी सर्व सामान ठेवलेलं आहे. आणि हे जॅकेट कॅरी करते मी. हे बघा, हे हे ना हे नाही करत मी, हे ठेवून जाते, हेच करते कम्फर्टेबल. आणि थंडी वाजणारच आहे फ्लाईटमध्ये, मला माहिती आहे. जसं पण वॉटर बॉटल अलाउड नाही गाडीमध्ये, डिक्कीमध्ये वॉटर बॉटल ठेवली आहे तर मग ती नंतर कॅरी करणार नाही, म्हणजे जोपर्यंत फ्लाईटमध्ये बसत नाही तोपर्यंत. निघायची वेळ झालेली आहे. सगळे शटर्स वगैरे बंद केलं, राहिलेलं सगळं सामान आहे, चार्जर आणि पॉवर बँक आणि हे टिश्यू पेपर हे सगळं ठेवलेलं आहे सोबत. आणि माझा लुक असा आहे आजचा. आणि चला निघायचं मग.
चला.
माझी बॅग तू घेते, त्याच्यामध्ये सगळे बाबा माझे ना पासपोर्ट वगैरे सगळं ना. हम्म? चला वेळेला पण रेडी झाली छान छान झाली. फुल चार्जिंग पाऊस झाला बघा मगाशी खूप. परी सरक बाजूला.
निघालो आम्ही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
म्हणजे मी एकटीच ट्रॅव्हल करते, पण जेव्हा पण ट्रॅव्हल करायचं असतं ना तर गणपती बाप्पाचं आम्ही नेहमी नाव घेत असतो. आणि आता हे तिघं येत आहे मला ड्रॉप करायला. <laughs> हम्म.
मम्मा, तू फर्स्ट टाइम जाते का एकटी?
नाही, एकटी मी आणि खूप अगोदर दीदी तेव्हा गेली होती, ते तर वन डे साठी होतं.
पिकनिकला तेव्हा गेलो होतो ना?
पण असं ट्रॅव्हल करायला इंडियाला ना मी आणि दीदी होती ना, दीदी फक्त वन टू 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 इयर्सचीच होती तेव्हा दीदी आणि मी ट्रॅव्हल केलं होतं इंडियाला.
आणि मी
आणि त्याच्यानंतर मग पप्पाचं तुला माहिती रेसिडेंट कार्ड हरवलं होतं ना, तेव्हा मग आपण तिघं आलो होतो ना. बाजूचा रस्ता तुम्ही बघू शकता आणि तिथे किती जास्त ट्रॅफिक आहे आणि हा रस्ता एकदम मोकळा आहे. फ्रान्सला जायचा रस्ता आहे ना तो?
हम्म, तो फ्रान्सकडे जातो.
हा, म्हणून फ्रान्सला जायला जो रस्ता असतो तिथे नेहमी खूप गर्दी असते. हे बघा, थोडं फ्लाईट बद्दल सांगते तुम्हाला. आता आम्ही चाललो आहोत फ्रँकफर्टला आणि फ्रँकफर्टवरूनच माझी फ्लाईट आहे, रात्रीची फ्लाईट आहे. रात्री अठरा अठरा म्हणते, रात्री आठची फ्लाईट आहे. फ्रँकफर्ट ते मुंबई डायरेक्ट फ्लाईट आहे माझी. आणि बरं आहे कारण की रात्रीची फ्लाईट असल्यामुळे कसं मस्त झोपून जाऊ शकतो. आणि मध्ये मध्ये कधी असं स्टॉप असतं ना, समजा फ्रँकफर्ट टू दिल्ली, दिल्ली ते मुंबई, मध्ये परत दिल्लीला उतरा आणि त्याच्यानंतर मग परत मुंबईसाठी फ्लाईट पकडा. त्याच्यापेक्षा हे डायरेक्ट असेल ना तर बरं पडतं. आणि तिथून येताना सुद्धा डायरेक्ट फ्लाईट आहे माझी. आणि आम्ही थोडं लवकर पोचणार आहोत, त्यामुळे मनोजने सांगितलं का आपण अगोदर चार्जिंग करून घेऊ गाडी गाडीची, परत कॉफी वगैरे घेऊ. तोपर्यंत परिबेलाची पण झोप होऊन जाणार. परिबेला झोपलेल्या आहेत, त्यांना पण फ्रेश वाटणार, म्हणजे मग ड्रॉप वगैरे करायला मग त्यांना थोडं बरं वाटणार. कारण की काय होईल माहिती आहे का, बेलाची ना अशी झोप झालेली नसेल आणि मला जाताना बघणार तर तिची अजूनच चिडचिड होईल आणि अजून तिला कंट्रोल होणार नाही. सकाळपासूनच सॅड होती बेला, तर तू चालली, मी खूपच सॅड आहे, मी खूपच सॅड आहे आणि मला अजिबात करमणार नाही. तिचं सकाळपासून तेच चालू होतं. आणि तुम्ही बघितलं दुपारी मी तिला जवळ घेऊन बसली होती, परीला जवळ घेऊन बसली होती त्यानंतर. आणि मस्त आम्ही दुपारी ना जेवण झाल्यानंतर टाइम स्पेंड केला. त्याच्यानंतर मग त्या दोघींचं आवरलं, माझं आवरलं, मी मला ज्या वस्तू लागत होत्या त्या वस्तू मी व्यवस्थित पॅक केल्या आणि त्यानंतर मग निघालो. आणि एक गोष्ट अजून एक चांगली आहे का अजिबात ट्रॅफिक नाहीये, रस्ता एकदम मोकळा आहे, म्हणून मग गाडी जेव्हा पण आपण चालवतो ना तर एकदम फ्रेश वाटतं, मस्त वाटतं, असं थकल्यासारखं वाटत नाही. जास्त ट्रॅफिक असेल ना प्रत्येक वेळेस थांबणं थांबणं थांबणं, तर मग आहे ना कमी वेळ तरी गाडी चालवली ना पण ते एकदम थकल्यासारखं होतं. तर चला आता आम्ही पोहोचतोच आहे आणि बाकीची जी जर्नी असणार आहे तर ती सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते.
तर आम्ही इथे थांबलो आहोत एका ठिकाणी आणि इथे चार्जिंग स्टेशन आहे, तर गाडीसुद्धा आता चार्ज होईल. आणि इथे बघा भरपूर असे शॉप्स आहेत, डी एम आहे, टाको आहे, परत लोटो आहे, खूप वेगवेगळे शॉप्स आहे. आणि आम्हाला कॉफी घ्यायची होती आणि इथे कुठेच असं कॉफीचं दिसत नव्हतं, पण इथे मॅकडॉनल्ड्स आहे, तर म्हटलं मॅकडॉनल्ड्समध्येच आता कॉफी घेऊन टाकू. आणि थंडी तर आहे बऱ्यापैकी. चल जायचं आपण आतमध्ये, चल हा चल आपण जाऊ. हो चल चल चल. गाडी चार्ज होत आहे, समोरच गाडी आहे त्यामुळे दिसते आम्हाला. परिबेलाला हलकीशी भूक लागली आणि आम्हाला काही भूक नव्हती लागली, आम्ही कॉफी घेतली कॅपेचिनो. बेलाला चिकन नगेट्स घेतलेले आहे आणि परीला व्हेज बर्गर घेतलेला आहे. आता म्हटलं खाल्लं, झोप झाली त्यांची चांगली. आणि कसं मग भूक लागली कारण की दुपारी जेवण केलं होतं ना. आता ऑलमोस्ट पाच वाजले, पाच सव्वा पाच झाले,
नाही, पावणे पाच झाले.
पावणे पाच झाले, सॉरी पावणे पाच झाले. आणि अजून तरी पण एक तास आहे जायला, तर पण खाऊन घे, चल परी.
हम्म.
निघालो आम्ही, पाच मिनिटं झाले आम्हाला आणि एक तास आहे अजून पोहोचायला तिथे. आणि कॉफी घेतली ना त्यामुळे बरं वाटतं. आणि परिबेलाने पण खाल्लं ना तर मग असं काय टेन्शन नाही आता, कारण की मला ड्रॉप करून मग मनोज आणि परिबेला जातील नंतर जेवण करण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये. आणि त्यांना तेच म्हटलं लवकर थोडं निघालं ना तर बरं राहील तुमच्यासाठी, जेवण करून ये ना म्हणजे लवकर लक्झमबर्गसाठी जास्त म्हणजे उशीर नाही होणार, म्हणजे दहापर्यंत पोहोचून जाणार, दहा साडे दहापर्यंत पोहोचा, खूप उशीर पण नको व्हायला. तर मग म्हणून मग म्हटलं चला ड्रॉप करून गेलं, कारण की मग बाकीचा तर माझा एक्सपिरियन्स तर आहेच ट्रॅव्हलचा, त्यामुळे मग एवढं काही नाही. मग आणि मे बी मला असं वाटतं खूप जास्त आहे ना एअरपोर्टला रश पण नसणार, कारण की आता सीझन नाहीये, म्हणजे खूप अशा सुट्ट्या लागलेल्या नाहीये, माहिती नाही आता, कारण की कार्निवलची तर सुट्टी लागलेली, मे बी ट्रॅव्हल पण करत असतील काही लोक, पण मोस्टली कसं एप्रिलमध्ये, परत जुलै ऑगस्टमध्ये, डिसेंबरमध्ये हे जे असे मंथ आहे तिथे ना मुलांना सुट्ट्या लागतात स्कूलला, आणि त्यावेळेस ना इंडियाला ट्रॅव्हल करायला ना खूप खूप जास्त गर्दी असते. आणि स्पेशली फ्रँकफर्टला तर खूप जास्त गर्दी असते, कारण की फ्रँकफर्टला खूप जास्त इंडियन्स आहे. पाच पन्नास झालेले आहे आणि तुम्ही उजेड बघू शकता. आणि पोचलो आहोत आता आम्ही फ्रँकफर्ट एअरपोर्टला. आणि आता दिवस मोठा होत आहे त्यामुळे मग उजेड आहे, नाही तर मग एकदम असं नोव्हेंबर डिसेंबरचा महिना असला असता ना तर एकदमच अंधार दिसला असता.
ठीक आहे, आपलं टर्मिनल वनच आहे ना?
हो, टर्मिनल वन वरनं आपल्याला जायचं आहे. व्ह्यू बघा किती भारी दिसतोय संध्याकाळचे पाच पन्नास.
तर गाडी आम्ही एका साईडला पार्क करतोय.
ओके, इथेच आपलं बीच आहे इथे.
हो, बीच आहे इथे. इथे टॅक्सीसाठी आहे ना, कारसाठी एका साईडला.
हम्म. हा, पुढे आपण घेऊ.
हा, पुढे ट्रॉली पण आपल्याला इथेच मिळणार आता आहे. ट्रॉली इथे बघ, इथे ट्रॉली आहे, इथे लावू शकतो लेफ्टला. I think air इंडियाचं त्या साईडला आहे.
हम्म, ओके. हे तर समोरच आहे कोमल.
हा, समोर पण आहे.
चेक इन
हो, एअर इंडिया इथे.
मला वाटतं आपण काउंटरवरती पण करू शकतो आता चेक इन.
हो, काउंटरवरच जाऊया आपण.
नाही, इथे इथे हे मग इझी होऊन जाईल ना आपल्याला.
इथूनच आपण ना तिकीट वगैरे करून घेतलं प्रिंट, आणि हे टॅक्स आहे माझ्या दोन बॅगसाठी, आणि हे आता मी लावून घेते.
पण हे चांगलं झालं ना, इथे डेस्क इथेच हे मशीन असल्यामुळे ना क्यू मध्ये थांबायची गरज नाही पडत.
हो, इझी आहे, क्यू मध्ये थांबायची गरज नाही पडणार. हो हो
इथं खूप मो- लांब ग- म्हणजे जास्त गर्दी असते.
हो. तर बॅग ड्रॉप करायचं इथंच आहे. तर बॅग्स आम्ही ना ड्रॉप केलेले आहे. ही चांगली गोष्ट आहे. स्क्रीनवरनं तुम्ही सगळे तिकीट्स वगैरे सगळं केलं ना, ते टॅक्स वगैरे लावायचं आणि लगेच तुमची बॅग ड्रॉप करायची या मशीनमध्ये. जर हे नसेल करायचं ना तुम्हाला, तर क्यू मध्ये थांबायचं असेल तर थांबू शकता, पण हे खूप इझी आहे, लवकर झालं आमचं.
ते पाच दहा मिनिटं आपण सगळे थोडं बसूया.
हो,
बेला थोडी झाली इमोशनल.
ते एअर इंडियाच्या इथे बघा किती गर्दी आहे, क्यू मध्ये लोक भरपूर थांबलेले आहेत. आणि पण बरं आहे एवढं क्यू मध्ये थांबण्यापेक्षा. आणि दहा पंधरा मिनिटं आता आम्ही बसतो सोबत. स्ट्रॉंग आहे ना बेला तू? तुझं बाबू. हम्म
इमोशनल झाली कधी? रडते?
मम्मा स्ट्रॉंग, तू स्ट्रॉंग आहे ना बेला? मम्माला काम आहे ना अर्जंट, म्हणून मम्मा जाते ना बाबू. हम्म?
काय मोबाईल मधून घेऊ शकते असं पण नाही ना, मी तिथे फिजिकली पाहिजे ना बाबू, मी तिथे पाहिजे तेव्हा मला सगळं करायचं ना बाबू. आणि एकाच ठिकाणी नाही, मला तीन चार ठिकाणी काम आहे बाबू ना, म्हणून.
काय करायचं तुला?
काम आहे बाबा माझं, सगळं डॉक्युमेंटेशन थोडं काम आहे. तुम्ही एकदम छान आहे, पप्पाला त्रास नाही द्यायचा, एकदम स्ट्रॉंग राहायचं, रुटीन आपलं क्लीन ठेवायचं. असं सुट्ट्या लागणार आहे तर बेडरूम एकदम क्लीन ठेवायचा बाबू, ओके? हम्म सगळे कपडे व्यवस्थित फोल्ड करून ठेवायचे. हा, ब्रश करायला विसरायचं नाही रात्री. हम्म पप्पाला त्रास नका देऊ. आणि छान छान जेवण बनवले पप्पाने बनवलं तर खाऊन घ्यायचं. हा?
पप्पांनी बनवलं, तू बनवलं.
मी बनवले पण पप्पा बाकीचे करणार ना.
मम्मा, मम्मा तू पेपरवर असं राईट कर, मग पप्पा बघणार, मग पप्पा ते बनवणार.
<laughs> पेपरवरती राईट कर, पप्पा बघणार आणि ते बनवणार.
हम्म.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. हा बाबू, ये परी. आतमध्ये सिक्युरिटी चेकिंग आहे. परी, बेला आणि मनोज आतमध्ये नाही येऊ शकत आणि मी निघते आता, जाते आतमध्ये. चला, bye bye bye. Okay, strong आहे ना मम्मा? ते हाय फाय. स्ट्रॉंग राहायचं मम्मा सारखं एकदम. ओके, चल, हं, काळजी घ्या. हा, सगळं बघ बेलाला. चल.
Have a safe trip.
कोमलला सोडलो आम्ही. अं, आता कोमलमध्ये गेली, सिक्युरिटी चेकिंग वगैरे करेल आणि ह्या दोघी थोड्या इमोशनल झालेल्या आहेच.
Have a jet set holiday with only one hundred euros.
आता आपण जाऊया बाहेर, कार घेऊ आणि त्यानंतर जायचं आपल्याला.
Uh, कुठं?
कुठं जायचं आहे? डिनर करायला.
जेवण करू. Dinner.
Yes, will eat something nice today.
Yeah.
काय खायचं आपल्याला?
Mexican.
Mexican,
नाही, नूडल.
इंडियन खायचं ना आपल्याला? नूडल्स खाऊया. ओके, चला आता आम्ही जातो रेस्टॉरंटमध्ये, तुम्हाला भेटतो.
Balloon.
आम्ही पोहोचलो आहोत तिथे आणि आता जाऊ रेस्टॉरंटला.
Balloon.
समोरच रेस्टॉरंट आहे, तिथे मी नेहमी जातो.
Balloon. Hello. Mamma video नाही शूट करू शकत कारण की मम्मी एअरपोर्ट मध्ये, प्लेन मध्ये.
फ्लाईटमध्ये ना.
हा.
चला, इथून जाऊया परी.
आपण इथे ह्या रेस्टॉरंटमध्ये आलो होतो ना अगोदर वडापाव खायला.
मला हा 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 मला हा नूडल्स घेतलं होतं तेव्हा.
हम्म नूडल्स घेतले होते आपण तेव्हा. येस, तर ह्या रेस्टॉरंटमध्ये मी नेहमी येतो जेव्हा पण मी इथे बिझनेस मीटिंगसाठी येत असतो तेव्हा.
पप्पा पण त्या काय परवा ड्रीम होत ना, त्यामुळे परवा ड्रीम होतं ना, हे शॉप होत.
तुझं हे शॉप रेस्टॉरंट दिसलं होतं ड्रीममध्ये?
हा होत ना.
काही नको फेकू. ओके ठीक आहे ठीक आहे. तर आम्ही जातो आता मध्ये आणि काहीतरी खातो मस्त. इथे आला आहे परीचा स्पेशल वडापाव,
याय मला बलून.
लस्सी, बटर मिल्क आणि हे निंबू मसाला सोडा बेलाचा.
माझं एवढं किती छोट आहे माझं. माझं थोडंसं
चला आता आपण वडापाव खाऊया. ओके, आणि बेलासाठी सूप येणार आहे. चांगलं आहे का?
ये बाबा
इथे बेलाचा सूप आलेला आहे. इथे आहे आमचं सिझलर.
थोडं गोष्ट आहे.
हो ना,
तिथे फ्रेंच फ्राईज येते तर
it's okay it's okay okay. तर आपण खाऊया है ना. जेवण झालं आमचं आणि आता आम्ही चाललोय कारकडे. मस्त होतं जेवण ना.
हा
आम्ही जे ऑर्डर केलं होतं काय सिझलर, छान होतं ते
आणि सूप
आणि सूप. चल परी, आणि वडापाव.
आणि वडापाव.
आम्ही गाडीमध्ये बसतो आता, निघतो आणि मध्ये कदाचित थांबेल मी कार चार्ज करायला आणि कॉफी घेण्यासाठी.
आम्ही लस्सी घेतली होती.
आणि ह्या दोघी थोड्या वेळात झोपून जातील. इथे आहे आपली गाडी.
कॉफी घेणार आहे.
येस, चला आता बसा.
चला.
मी आता इथे थांबलो आहे, कार चार्जिंगला थांबलो आहे. परिवारामध्ये आहेत, I guess झोपले असतील त्या. तर मला इथे दहा पंधरा मिनटं थांबावं लागेल आणि त्याच्यानंतर मी परत निघेल. इथे कुठे कॉफीचं तर नाही आहे, कारण की हा फक्त वेटिंग एरिया आहे आणि चार्जिंग स्टेशन्स आहे. तर मग थोडा वेळ थोडं उभं राहतो बाहेर, कारण की बसून बसून आता थोडी पाठ दुखायला लागली आणि मग दहा पंधरा मिनिटांनी निघेल मी. आम्ही जस्ट घरी पोहोचलो, दहा मिनटं झाले आणि आता वाजलेत सव्वा अकरा. कोमलला फ्लाईटमध्ये बसून ऑलमोस्ट तीन तास झालेत, तीन सव्वा तीन तास. आणि आम्ही ज्यावेळी सकाळी उठू तोपर्यंत ती इंडियामध्ये पोहोचलेली असेल. तसं ती मेसेज करेलच पोहोचल्यानंतर. तर मी हा व्हिडिओ इथेच एंड करतो. आज पहिल्यांदा मी व्हिडिओ एंड करतो आहे आणि कोमल तुम्हाला तिची जर्नी इंडियापर्यंतची I guess next व्हिडिओमध्ये दाखवेल, तर ते तुम्ही नक्की बघा. मग मी आता व्हिडिओ एंड करतो, झोपतो आणि मग भेटूया. बाय.